नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे भारतीय दलित महासंघ आक्रमक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नो पार्किंग झोन करा. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नो पार्किंग झोन करावा अशी मागणी भारतीय महासंघाच्या वतीनं निवेदनाद्वारे इस्लामपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदनात असे म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर गेली बरीच वर्ष वाहतुकीची अडचण आहे. त्या ठिकाणी चारचाकी तसेच दोनचाकी वाहने पार्किंग केली जातात. आंबेडकरी चळवळीमधील मोर्चे, आंदोलने, विविध कार्यक्रम हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर केले जातात. त्या ठिकाणी वाहनाचे पार्किंग होत असल्याने आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. त्यामुळे सदर गोष्टीची गांभीर्याने नोंद घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नो पार्किंग झोन करण्यात यावा. तसे न झाल्यास कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो व त्या सर्वस्वी इस्लामपूर नगर परिषद जबाबदार राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असे भारतीय दलित महासंघ यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष दिलीप मोरे भाऊ तसेच वाळवा तालुका अध्यक्ष पिराजी थोरवडे व शिराळा तालुका अध्यक्ष दयानंद शिवजातक तसेच महिला आघाडी वाळवा तालुका सारिका घोलप तसेच लीला घोलप आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
जय भीम. आज इस्लामपूर नगर परिषद या ठिकाणी आम्ही भारतीय दलित महासंघाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी इस्लामपूरमध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या समोर सतत वाहने पार्किंग केली जातात. आंबेडकरी चळवळीमधले जे काय मोर्चे असतील, आंदोलने असतील किंवा विविध कार्यक्रम असतील, ते कार्यक्रम घेते वेळेस आम्हाला खूप त्या ठिकाणी अडचणी येत आहेत आणि त्या ठिकाणी सतत पार्किंग होत असल्यामुळे आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे आत्ता आम्ही इस्लामपूर मुख्याधिकारी नगरपालिका यांना आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर ते तिथे नो पार्किंगचा जर फलक जर नाही जर लागला तर जे काय कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याला सर्वस्वी इस्लामपूर नगर परिषद जबाबदार राहील, याचा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. आणि आम्ही त्यांना तशी विनंती केलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर नो पार्किंगचा फलक लावण्यात यावा. ते जर नाही लावलं तर भारतीय दलित महासंघाच्या वतीनं तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी इस्लामपूर नगर परिषद जबाबदार राहील. धन्यवाद.